नमस्कार, Yogini's Beautiful World या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. व्हॉट्सॲप समूहावर श्री मनोज मामुणकर यांनी सुंदर अशी पोस्ट पाठवलेली आहे, तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छिते. तर त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. त्या पोस्टचं शीर्षक आहे, ग्रुपमध्ये का रहावे. खूप सुंदर लेख आहे, तर हा लेख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अवश्य ऐकावा. एका छोट्याशा गावात सर्वजण एकमेकांना ओळखत होते. ठराविक कालानं कालांतराने ते सर्वजण एकमेकांना भेटत. काहीतरी कारण काढून एकत्र येण्यावाचून त्यांना चैन पडत नसे. त्यात छोटी मोठी कुटुंबे, मित्रांचे ग्रुप, काही एकटी माणसे असे सर्वजण होते. एक मध्यमवयीन एकटा राहणारा एक माणूस या बैठकांचा नियमित सदस्य होता. सर्व सामुदायिक कार्यक्रमात त्याचा हिरिरीने सहभाग असायचा. त्याची उपस्थिती सर्वांसाठी आनंददायी असायची. मात्र काही काळापासून या नियमितपणे कौटुंबिक आणि समूहाच्या सभांना नियमितपणे हजर राहणाऱ्या माणसाने कोणतीही सूचना न देता भाग घेणे बंद केले. त्याची वाट पाहून काही आठवड्यानंतर गावातील वृद्ध सरपंचाने त्याच्या घरी जाऊन कारण शोधण्याचे ठरवले. एका हिवाळ्याच्या गारठलेल्या संध्याकाळी सरपंच त्या माणसाच्या घरी गेले. त्या माणसाने शेकोटी पेटवली होती आणि थंडीत ऊब मिळण्यासाठी मिळवण्यासाठी तो एकटाच शांतपणे बसला होता. त्या माणसाने सरपंचाचे स्वागत केले. त्यांच्यात फार काही संवाद झाला नाही, नुसते अभिवादन झाले. त्यांच्या मूकसंवादापेक्षा शेकोटीत जळणाऱ्या लाकडांचा आवाज जास्त होता. दोघेही शेकोटीच्या ज्वालेकडे शांतपणे बघत बसले. काही मिनिटांनंतर सरपंच उठले. त्यांनी त्या शेकोटीमधील एक मोठी लाकडाची जळ जळणारी फांदी शेकोटीतून बाजूला काढून ठेवली आणि परत जागेवर जाऊन बसले. तो माणूस हे सर्व निर्विकारपणे पाहत होता. थोड्या वेळात त्या बाजूला काढलेल्या लाकडाच्या फांदीतील ज्वाळा कमी झाली. अगदी विझलेल्या अवस्थेत आल्यानंतर ती फांदी अगदी काळी दिसू लागली. थोड्या वेळापूर्वी प्रकाशमान तेजस्वी असणाऱ्या त्या लाकडात आता काहीही उरले नव्हते. तो एक निर्जीव काळा लाकडाचा तुकडा उरला होता.
अजूनही दोन्ही व्यक्तींमध्ये काहीच संवाद झाला नव्हता. निघण्याची तयारी करण्यापूर्वी सरपंचाने तो लाकडाचा निरुपयोगी तुकडा उचलला आणि तो पुन्हा आगीच्या मध्यभागी ठेवला. ताबडतोब तो लाकडाचा तुकडा पुन्हा जागृत झाला, तेजोमय झाला आणि पुन्हा तो तेजस्वी दिसू लागला. जेव्हा सरपंच निघणार होते आणि दारात पोहोचले पोहोचले होते तेव्हा तो माणूस म्हणाला, तुमच्या येण्याबद्दल आणि तुमच्या सुंदर शिकवणीसाठी धन्यवाद. मी लवकरच ग्रुपमध्ये परत येईन. आपल्या जीवनात ग्रुप, समुदाय का महत्त्वाचा आहे? कारण मागे राहिलेला प्रत्येक अविकसित सदस्य बाकीच्या मित्रांकडून ऊर्जा, तेज घेतो. ग्रुपच्या सर्व सदस्यांना ते एकत्र ऊर्जेचा, ज्वालेचा भाग आहेत याची जाणीव असणे हे खूप महत्त्वाचे आहे. हे लक्षात ठेवणे देखील महत्त्वाचे आणि धीर देणारे आहे की आपण सर्वजण एकमेकांची ज्योत तेजस्वी ठेवण्यास जबाबदार आहोत. ग्रुप देखील एक कुटुंब आहे. कधी कधी आपण काही मेसेजेस, भांडणे आणि गैरसमजांनी कंटाळलो तरी हरकत नाही. एकमेकांशी संपर्क असणे महत्त्वाचे आहे. आपण येथे भेटण्यासाठी, संदेश देण्यासाठी, शिकण्यासाठी, कल्पनांची देवाणघेवाण करण्यासाठी आहोत आणि आपल्यापैकी कोणीच एकटे नसल्याचे जाणून घेण्यासाठी येथे आहोत. चला, ही ज्योत जिवंत ठेवूया. तर अशी ही सुंदर अशी ग्रुपचा, समूहाचं महत्त्व पटवून देणारी पोस्ट, की ग्रुपमध्ये राहणं, समूहात राहणं का गरजेचं आहे याचं वर्णन करणारी ही जी पोस्ट, अशी सुंदर पोस्ट व्हॉट्सॲप समूहावर पाठवल्याबद्दल मी श्री मनोज मामोणकर यांचे आभार मानते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करेन त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. तर खरोखरच अशी सुंदर अशी ही जी पोस्ट आहे ज्याच्यात ग्रुपचं, समुदायाचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना नम्र विनंती करते की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.